दोघ नाही सगळे लोक मित्र आहे म्हणजे असं नाही हे ठीक आहे राजनैतिक राजनैतिक माझी तर अपेक्षा हे आहे की ठीक आहे वैचारिक मतभेद राजनैतिक मतभेद असेल पण मी उद्धव साहेबांना एक चांगला नेता या कारणाने मानतो की कारण त्यांनी कधीही जातीला प्राधान्य दिलं नाही की जातीच्या आधारावर आपल्याला राजनीती करायची आहे त्यांचे ते वडील करत होते बाळासाहेब हे त्यांनी केलेली आहे जातीची राजनीती महाराष्ट्रामध्ये कोणी आणली असेल तर बाळासाहेब ठाकरेंनी आणलेली आहे हे सत्य आहे पण त्यांच्या मुलांनी किंवा आदित्यनेही कधीही याला महत्व दिलं नाही ते लोकांची राजनीती आणि जेव्हा हे सगळं गुज्जू गुजरातीयांनी मिळून ते मराठी माणसाला कमजोर करण्यासाठी जेव्हा शिवसेना फोडली तर एक महाराष्ट्रीय माणूस म्हणून मलाही ते वाईट वाटलं मलाही वाईट वाटलं त्याच्या की नाही एक महाराष्ट्रीयन लोकांची एक आवाज होती मध्ये त्याच्या फोडण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं मग कशा प्रकारचे खोके देऊन सगळ्यांना बोलवले आता माझी अपेक्षा हे आहे की राजनीतीमध्ये काही ते आमचे प्रतिस्पर्धी आहे ते आमचे अपोनंट आहे पण मला असं स्वतःला वाटतं की भारतीय जनता पार्टीला या देशातून आपल्याला हाकलायचं असेल तर नवीन कॉम्बिनेशन करण्याची आवश्यकता आहे आणि एक मोठा कॉम्बिनेशन जे आहे ते उद्धव ठाकरे आणि राजसाहेबांचं आहे ते दोघ एकत्र आले ते किती घाबरले मला असं सांगण्यात आलं की देवेंद्र भाऊ गेले होते ना त्यांना भेटायला काय सांगितलं असेल त्यांना की बाबा तू मत जा जायला सब बंद कर देते कर तू मत जा हा पे माहित आहे की मराठी लोक आजही जे ओरिजिनल शिवसेना आहे त्यांच्या सोबत आहे आणि ज्यांना पैशाच्या लालसा आहे खो सगळे तिथे देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्ही च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका